कसं काय पब्लिक, जय महाराष्ट्र. मी रुपा वानखेडे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत आहे साईधारा ॲनेक्स मध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिंटेड कलेक्शन बघणार आहोत. बऱ्याच कस्टमरांचे डीएम होते की साईधारामध्ये किती प्रकारच्या प्रिंटेड कलेक्शन आहे, तर हजारो व्हेरायटीज भेटणार आहे. वन बाय वन मी तुम्हाला शो करणार आहे, व्हिडिओ एंड पर्यंत बघा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला कुठल्या प्रकारचं कलेक्शन बघायचं आहे. आणि इन्क्वायरीज करायची असेल, तुम्हाला काही डाऊट्स असतील, काही क्वेरीज करायचे असतील तर तुम्ही डायरेक्टली कॉल करू शकता. स्क्रीनवरती नंबर दिले जात आहे. जास्त उशीर न करता आता आपण कलेक्शनकडे वळूयात. ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता पहिलं प्रिंटेड कलेक्शन आपण हे जे बघत आहोत जॉर्जेट फॅब्रिक वरती तुम्हाला प्रिंट बघायला भेटते. छान असा कलर आहे, दोन डिफरंट कलर आहे, लाईट कलर आणि डार्क कलर. मल्टी कलर मध्ये तुम्हाला इथं प्रिंट बघायला भेटणार आहे. फुल लेंथची प्रॉपर साडी असणार आहे सिक्स थर्टीची आणि सोबतच ब्लाउज पीस देखील असणार आहे. नंतरचं कलेक्शन आपण बघत आहोत या प्रकारे. वाव, ब्लॅक कलरची ही साडी आहे आणि सोबतच हे ब्लॅक कलरचं ब्लाउज असणार आहे आणि प्रिंट तुम्ही बघतच आहात, अतिशय सुंदर आहे, बोलायची गरज सुद्धा नाही. छान असे फ्लावर्स दिलेत ब्लॅक कलर आणि त्याच्यामध्ये मल्टी कलर मध्ये हे जे फ्लावर्स आहेत अतिशय सुंदर लुक देत आहे. प्रत्येक साडीवरती तुम्हाला ब्लाउज भेटणारच आहे. नंतरचं हे जे कलेक्शन आपण बघत आहोत व्हाईट आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि वर्क तुम्ही बघू शकताय. लेस पट्टीचं काम तुम्ही बघत आहात, अतिशय सुंदर केलेले व्हाईट कलर मध्ये आणि पेपर मिरर वर्क सुद्धा तुम्हाला या साडीमध्ये बघायला भेटणार आहे. बघा या प्रकारे बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर कलेक्शन आहे आणि हे सर्व काही तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहे. आम्ही रिअल मॅन्युफॅक्चरर आहोत म्हणून तुम्हाला रिअल मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सर्व काही भेटणार आहे. मित्रांनो, तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे तर नक्कीच साईधाराला व्हिजिट करा, तुम्हाला प्रॉपरली सर्व गायडन्स दिलं जाणार आहे. तुमचा मिनिमम ऑर्डर दहा ते पंधरा हजाराचा असला पाहिजे, because आम्ही सिंगलमध्ये डील नाही करत, होलसेलमध्ये डील करतो. नंतरचं कलेक्शन आपण बघत आहोत बांधणी पॅटर्न मध्ये असणारे मोस्ट फॅब्रिक वरती ह्या प्रकारे तुम्ही बघू शकताय. फुल लेंथची साडी आणि हे असणार आहे त्याच्या ब्लाउज पीस, या प्रकारे बघू शकता तुम्ही. कलर कॉम्बिनेशन भरपूर आहेत, हजारो व्हेरायटीज काय त्याच्यापेक्षा अधिक व्हेरायटीज तुम्हाला साईधारामध्ये बघायला भेटतील. ह्या प्रकारे बेस्ट क्वालिटी प्लस मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये असणार आहे. नंतरचं कलेक्शनकडे आपण वळूयात. तसं तर आपल्या साईधारा एनेक्स मध्ये A to Z woman collection बनवतं, साडी, कुर्ती, लेहंगाज, गाऊन. म्हणजे जेव्हा तुम्ही सुरतमध्ये येणार आणि साईधारामध्ये येणार तर तुम्हाला इकडे तिकडे भटकायची गरजच नाही. तुमचं जर स्वतःचं शॉप असणार किंवा तुम्ही घरून बिझनेस करत असणार तर तुमच्या शॉपमध्ये लागणारे वुमन कलेक्शन जे आहेत सर्व ए टू झेड तुम्हाला साईधारामध्ये भेटणार आहेत. मित्रांनो बघा ह्या प्रकारचं आपण वन बाय वन कलेक्शन बघत आहोत. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स बघायला भेटणार आहे. आता जसं की आपण ही साडी बघतोय बघा, दोन पट्टे दिलेले आहेत, खालती पूर्ण तुम्हाला प्रिंट बघायला भेटणार आहे. इकडचा जो आहे सेम कलर मध्ये तुम्हाला वेगळी प्रिंट बघायला भेटणार आहे. नंतरचं कलेक्शन आपण बघूयात सिल्क फॅब्रिक वरती तुम्हाला छान असा पिंक कलरचं इकडे कॉम्बिनेशन बघायला भेटते, ब्ल्यू कलर आणि पिंक कलरचं ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही.
वाव, अतिशय सुंदर कलेक्शन आहे. मला असं वाटतं एवढं छान कलेक्शन तुम्ही मिस नाही केलं पाहिजे. नक्कीच तुम्ही घरी बसल्या देखील ऑर्डर करू शकता, जर नाही व्हिजिट करू शकत आहात तर सीओडी अवेलेबल आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर आपल्या इकडून हे माल घेऊन चालले आहात, तुमच्या शॉपमध्ये पडून आहे किंवा तुम्ही घरून बिझनेस करता किंवा किंवा तुमचं बुटीक वगैरे आहे आणि तुम्ही तिथून हे सर्व सेल करत असतात, तुमचा माल विकला नाही जाते सहा महिन्यापर्यंत, तुम्ही एक्सचेंज देखील करू शकता वीस ते पंचवीस टक्क्यांवरती. साईधारा कस्टमरांची खूप जास्त केअर करत असते, त्यांच्या सर्वच गोष्टीकडे बारीकाने लक्ष दिलेलं असतं. बघा नंतरचं कलेक्शन आपण बघूया, सॅटिन पट्टामध्ये असेल, लाईट कलरमध्ये. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, light colours, dark colour, different different fabrics आणि डिफरंट डिफरंट डिझाईन्ससह तुम्हाला भरपूर व्हेरायटीज बघायला भेटणार आहे. आम्ही जेवढं आमच्याने होतं तेवढं व्हिडिओमध्ये दाखवायचं ट्राय करतो, पण नक्कीच व्हिजिट करा, तुम्हाला खूप काही कलेक्शन इकडे शो करण्यासारखं असणार आहे. पूर्ण साईधारामध्ये जेवढे पण कलेक्शन असेल तुम्हाला दाखविण्यात येतील, प्राइस वगैरे सर्व काही डिटेल तुम्हाला भेटणार आहे. आणि असेच छान छान कलेक्शन तुम्ही बघू शकता आमच्या वेबसाईटवरती. वेबसाईट आहे W W W dot saidhara N X dot com. याच्या व्यतिरिक्त आम्ही चॅनलवरती देखील व्हिडिओज टाकून ठेवले आहेत. कलेक्शन बघायचे आहे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, स्क्रीनशॉट घेऊन डायरेक्टली दिल्या नंबरवरती सेंड करायचं आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिल्या नंबरवरून भेटणार आहे. मित्रांनो बघताय आपण एक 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 कलेक्शन जे काही बघत आहोत, जसे भरपूर असे प्रिंटेड कलेक्शन आपल्या इकडे आहेत मित्रांनो. म्हणून सांगते नक्कीच एकदा व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला आयडिया येणार की प्राइस कशी असते, क्वालिटी कशी असते. बऱ्याच लोकांना आता असं वाटतं की एवढ्या कमी प्राइसमध्ये कसं काय देतात बरं का, क्वालिटी डल असणार किंवा काय असणार, तर अशातले काहीच गोष्ट नाही. तुम्ही सरळ मॅन्युफॅक्चरिंग कंपनीकडून घेता तर तुम्हाला खूप कमी प्राइसमध्ये भेटत असते, बेस्ट क्वालिटी असते आणि प्लस मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये असते. मित्रांनो इन्व्हेस्ट किती करायचे आहेत, नवीन बिझनेस जर सुरू करायचं तर फक्त आणि फक्त दहा ते पंधरा हजार इन्व्हेस्ट करून बघायचे आहेत. मिनिमम ऑर्डर दहा ते पंधरा हजारचा असणार आहे आणि पुढे तुम्हाला प्रॉफिटच होणार. जेवढं तुम्ही इन्व्हेस्ट करणार तेवढंच तुम्हाला प्रॉफिट होणार. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही. हे जे प्रिंटेड कलेक्शन आहे रेग्युलर यूजसाठी असणार आहे, खूप बेस्ट कलेक्शन असणार आहे आणि हे असे कलेक्शन घरात पडूनच राहणार नाहीयेत. आणि जर सहा महिन्यापर्यंत नाहीच विकले जाते तुम्ही एक्सचेंज करू शकता. तुम्ही जर बाहेर गावावरून साईधारामध्ये येतात तर सुरत स्टेशन पासून आपली जी साईधारा आहे फक्त आणि फक्त दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती असणार आहे. तरी सुद्धा तुमची धावपळ नको व्हायला किंवा तुम्हाला ब्रोकर किंवा एजंट वगैरे नको रस्त्यात भेटायला, तर आम्ही पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. फक्त एक कॉल करायचा आहे, स्टाफ मेंबर तुम्हाला सुरत स्टेशनला घ्यायला येईल. ह्या प्रकारे भरपूर सुविधा आहेत साईधारामध्ये. आणि तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात असू द्या, महाराष्ट्राच्या भारताच्या कुठल्याही कोपऱ्यात असू द्या, इव्हन थर्टी फाय प्लस कंट्रीमध्ये साईधारा ही माल एक्सपोर्ट करत असते. ह्या प्रकारे व्यवस्थित तुमचा माल पॅकिंग करून तुमच्यापर्यंत व्यवस्थित इथे पोहोचवला जाणार आहे, कंपनीचा लोगो, ॲड्रेस नंबर सह. सीओडी अवेलेबल आहे, कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाहीये, म्हणून नक्कीच एकदा व्हिजिट करू शकता किंवा घरी बसल्या तुम्ही माल ऑर्डर करू शकता. मित्रांनो आमचं इन्स्टा पेज देखील आहे saidharanx marathi, तिथे देखील जाऊन तुम्ही व्हिडिओज बघू शकताय. जे कलेक्शन आवडलं असेल डायरेक्ट तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल करू शकता डायरेक्टली, संपूर्ण माहिती तुम्हाला तिथून भेटणार आहे मित्रांनो. आणि जर बरेचसे कस्टमर आहेत ते येऊ नाही शकत, इकडे व्हिजिट नाही करू शकत, तर ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा कलेक्शन बघायचे असतील तर डायरेक्टली व्हिडिओ कॉल देखील करू शकता. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील saidharanx तुम्हाला पुरवत असते. या प्रकारे बघा आपण खूपच काही कलेक्शन बघून झालेलं आहे. बघा तिकडे मागे पण तुम्ही बघू शकता, सर्व कलेक्शन तुम्हाला बघायला भेटणार आहे. सर्व आपलं साडींचं डिपार्टमेंट असणार आहे. वन बाय वन आम्ही तुमच्या भेटीला बरेचसे कलेक्शन आम्ही घेऊन येऊ. तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. धन्यवाद.